मुंबईत आहे, ठाण्यात आहे, कल्याण डोंबिवली, प्रत्येक ठिकाणी सरासरी 3.5 ते 4 लाख मतं दुबार आहे, डुप्लिकेट आहे, बोगस आहे. आणि हे लोक दोन दोन तीन तीन ठिकाणी मतदान करतात. नाशिकमध्ये 3.5 लाख मतं ही डुप्लिकेट आहे. ही शोधून काढली आमच्या लोकांनी शिवसेनेची.
तर काही वेळापूर्वीची संजय राऊतांची प्रतिक्रिया होती. संजय राऊत सुद्धा या शिष्टमंडळामध्ये आलेले आहेत, ते सुद्धा या बैठकीमध्ये उपस्थित आहेत. तर शिवसेनेनं नाशिक असू देत किंवा राज्यातल्या इतर भागांमध्ये असू देत, हे बोगस मतदार यादी शोधून काढलेली आहे, त्याचे पुरावे ते सुद्धा सादर केले जाणार आहेत. संजय राऊत हे YV Chavan सेंटरमध्ये सध्या उपस्थित आहेत. तर आत्ता आपण जो फोटो बघतोय तो Uddhav Thackeray यांनी चोक्कलिंगम यांना शिष्टमंडळाचं निवेदन दिलं, त्याची दृश्य, त्याचा हा फोटो. Raj Thackeray यांनी कुठले मुद्दे या बैठकीदरम्यान मांडले ते बघा. अनेक ठिकाणी मतदारांचं नाव, एकाच मतदाराचं नाव कसं काय, तर मतदार याद्यांमध्ये प्रचंड घोळ आहे असं यावेळेला Raj Thackeray यांनी म्हटलेलं आहे. वडिलांचं वय हे मुलाच्या वयापेक्षा कमी दाखवण्यात आलंय असं अनेक ठिकाणी अनेक मतदार याद्यांमध्ये दिसतंय. याबाबतचेही पुरावे मनसेकडून दिले जाणार आहेत. निवडणूक लागलेली नाही तरीही मतदार नोंदणी बंद करण्यात आली. ती का बंद केली? ज्या मुलांचं वय आज 18 वर्ष पूर्ण झाले त्यांनी मतदान करू नये का, असा मुद्दा Raj Thackeray यांनी या माध्यमातून उपस्थित केलेला आहे. तर आम्ही आपल्याला पुरावे देणार आहोत असं राष्ट्रवादी काँग्रेसचे Jayant Patil यांनी सांगितले. खोटे मतदार हे लाखांच्या घरात असल्याचा मुद्दाही Jayant Patil यांनी चोक्कलिंगम यांच्यापुढे उपस्थित केलेला आहे. याद्या दुरुस्त करून फेअर मतदान घेण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेसकडून अर्थातच या शिष्टमंडळातल्या प्रत्येक पक्षाकडून व्यक्त करण्यात आलेली आहे. राज्यांची जबाबदारी आपली आहे, खोटे मतदार लाखांच्या घरात आहेत, त्याकडे लक्ष दिलं जावं असं त्यांनी म्हटलंय. काय आक्षेप घेतले Jayant Patil यांनी बघा. आयोग म्हणतोय की पत्र आलेलंच नाही, आमच्याकडे पुरावे आहेत. अनेक घरं अशी आहेत जी अस्तित्वात नाहीत पण तिथे मतदार आहेत. दुबार मतदारांसाठी एखादं सॉफ्टवेअर वापर करून त्यांना काढलं जावं, याद्या दुरुस्ती करून फेअर मतदान घ्या अशी मागणी Jayant पाटलांनी केली. काही आक्षेप Jayant Patil यांनी आता नोंदवले. दिल्लीला आणि महाराष्ट्र आयोगाला पत्र दिलं होतं, मात्र आयोग म्हणतंय की पत्र आलं नाही, आमच्याकडे पुरावे आहेत असं Jayant Patil यांनी सांगितले. अनेक घरं अशी आहेत जी अस्तित्वात नाहीत पण तिथे मतदार आहेत.
दुबार मतदारांसाठी एखादा सॉफ्टवेअर वापर करून ती काढा असंही Jayant Patil यांनी सांगितले. मतदार याद्यांमधल्या सगळ्या त्रुटी दूर करा, दुबार मतदार त्यांची नावं गाळून फेर मतदान घ्या अशी यावेळेला मागणी Jayant Patil यांनी निवडणूक आयुक्तांपुढे केली आहे. आम्ही आयोगाला काही दिवसात पुरावे देतो असंही Jayant Patil यांनी सांगितले. राज्यांची जबाबदारी आपली आहे. खोटे मतदार हे लाखांच्या घरात आहेत, त्यांची नावं वगळली जावीत असंही Jayant Patil यांनी आता मुद्दा उपस्थित केलेला आहे. काही आक्षेप इथे उपस्थित करत असतानाच त्यांनी काय दुरुस्ती करता येऊ शकते याबाबतच्या सूचनाही केल्या आहेत. तर पुरावे आम्ही आपल्याला देतो असंही निवडणूक आयुक्तांपुढे Jayant Patil यांनी सांगितले. तर इथे उपस्थित असलेल्या सगळ्याच पक्षांकडे निवडणुकीच्या मतदार याद्यांमध्ये कसे घोळ आहेत, कशा त्रुटी आहेत त्याबाबतचे पुरावे त्यांच्याकडे आहेत, ते सादर केले जाणार आहेत. दुबार मतदार मोठ्या प्रमाणात प्रत्येक मतदारसंघात आहेत आणि त्यामुळे पारदर्शक पद्धतीनं मतदान होऊ शकत नाहीये अशी मोठी तक्रार यावेळेला आयुक्तांपुढे सगळ्याच पक्षांकडून मांडण्यात आली. दिल्लीतच नाही तर राज्यात सुद्धा आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, मात्र त्या पत्राला निवडणूक आयोगाकडून कुठलंही उत्तर देण्यात आलेले नाही असा मोठा मुद्दा Jayant Patil यांनी उपस्थित केलेला आहे. तर मतदार याद्यांमध्ये प्रचंड घोळ आहे, वडिलांचं वय मुलापेक्षा कमी दाखवण्यात आलेलं आहे, तर कुठे कुठे एकाच मतदाराचं नाव दोन दोन ठिकाणी किंवा मग अनेक ठिकाणी दिसतंय असे मुद्दे Raj Thackeray यांनी उपस्थित केलेले आहेत. तर हे दुबार मतदार काढण्यासाठी म्हणून वेगळं सॉफ्टवेअर वापरता येईल का त्याबाबतचाही विचार व्हावा असं Jayant Patil यांनी चोकलिंगम यांच्यापुढे मुद्दा उपस्थित केलाय. तर काही वेळात ही बैठक संपल्यानंतर हे शिष्टमंडळ YB Chavan सेंटरमध्ये जाईल आणि तिथे पत्रकारांशी संवाद साधणार आहे. या निवेदनात काय काय मुद्दे आहेत ते बघतोय. 2024 मध्ये मोठ्या प्रमाणात नवीन मतदार नोंदणी झाली, नावंही त्यातून वगळण्यात आलेली आहेत. नावं वगळल्याचा तपशील मात्र मिळत नाहीये. संकेतस्थळावर हा तपशील का मिळत नाही असा सवाल या निवेदनात उपस्थित केला आहे. निवडणूक आयोगानं पूर्ण तपशील संकेतस्थळावर उपलब्ध करावा, नवीन यादी प्रसिद्ध का झाली नाही असा सवालही निवेदनात आहे. यादी लपवण्यामध्ये काही राजकीय छुपे हेतू आहेत का? निवडणूक आयोगानं स्वायत्तता दाखवली नाही तर मग कोण दाखवणार असे सवाल उपस्थित करण्यात आलेले आहेत. राज्यांची जबाबदारी आपली आहे असं Jayant Patil यांनी म्हटलेलं आहे. खोटे मतदार लाखांच्या घरात आहेत.
याद्या दुरुस्ती करून फेरमतदान घ्यावं अशी मागणी त्यांनी केली आहे. अत्यंत महत्त्वाची मागणी, फेरमतदानाची मागणी राष्ट्रवादी काँग्रेसकडून करण्यात आलेली आहे. याद्यांमध्ये दुरुस्ती करा आणि त्यानंतर फेरमतदान घ्या अशी मागणी करण्यात आली. मतदार याद्यांमध्ये प्रचंड घोळ आहे. वडिलांचं वय मुलाच्या वयापेक्षा कमी दाखवण्यात आलंय. अनेक ठिकाणी अशा बाबी उघड झालेल्या आहेत असा मुद्दा Raj Thackeray यांनी मांडलाय. निवडणूक लागलेली नाही मात्र तरीही मतदार नोंदणी कधीच बंद केली. जुलै 2025 पर्यंतचीच मतदार यादी ही ग्राह्य धरली जाणार आहे. त्यानंतर खरं तर ही मतदार यादी अपडेट होणं, मतदार नोंदणी सुरू ठेवणं आवश्यक होतं. मात्र मतदार नोंदणी केव्हाच बंद करण्यात आलेली आहे आणि निवडणूक आयोगाकडून जुलै 2025 पर्यंतचीच मतदार यादी ग्राह्य धरली जाईल आणि तीच मतदार यादी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी ग्राह्य असेल असं सांगण्यात आलंय. त्यामुळेच Raj Thackeray हा मुद्दा उपस्थित केलाय. ज्या मुलांचं, ज्या तरुण तरुणींचं वय आजच्या घडीला 18 वर्ष पूर्ण होतंय त्यांनी मतदान करू नये का असा सवाल Raj Thackeray उपस्थित केलाय. निवडणूक अधिकाऱ्यांसह 40 मिनिटांपासून ही बैठक सुरू आहे. चर्चेनंतर शिष्टमंडळाची पत्रकार परिषद होणार आहे. निवडणूक अधिकाऱ्यांसह 40 मिनिटांहून अधिक काळ झालेला आहे. ही बैठक सुरूच आहे. जे जे शिष्टमंडळात राजकीय पक्षांचे नेते उपस्थित आहेत ते सर्वच जण निवडणूक अधिकाऱ्यांसोबत चर्चा करतायत, काही मुद्दे उपस्थित करतायत, आक्षेप मांडले जात आहेत आणि काय त्यामध्ये दुरुस्ती करता येऊ शकते याबाबतच्याही सूचना केल्या जात आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.